नमस्कार, मी कल्याण घुले. मंगळवेढा माझा या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपण प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलची सुरुवात करत आहोत आणि आपण मंगळवेढा माझा हे नाव दिले, त्यामुळे आपण प्रथमतः मंगळवेढचा एक चर्चा म्हणून मंगळवेढचा नगराध्यक्ष कोण होणार या विषयावर अगदी थोडक्यात विश्लेषण करणार आहे. सध्या जर बघितलं तर मंगळवेढा तालुक्याचे विद्यमान आमदार भाजपचे समाधानदादा आवताडे आहेत. दुसऱ्या बाजूला त्यांची प्रतिस्पर्धी म्हणून भगीरथ भालके, स्वर्गीय भारतनाना भालके यांचे सुपुत्र भगीरथ भालके हे आहेत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे दुसरे शरदचंद्रजी पवार गटाचे अनिल सावंत हेही मंगळवेढ्यामध्ये अगदी आपला गट मजबूत करण्याच्या मनस्थितीत आहेत. पण मंगळवेढचा नगराध्यक्ष कोण? प्रथमतः मंगळवेढचा नगराध्यक्ष महिला या आरक्षण सोडत असल्यामुळे इथं प्रथमच महिला राज्य येणार आहे. तर मागील दोन टर्मचा समाधानदादा आवताडे यांचा विचार केला तर दादांना दोन्हीही विधानसभेच्या वेळी शहरानं मताधिक्यामध्ये अगदी चांगली भरभरून मताधिक्य त्यांना दिलेलं आहे. तरी दुसरे त्यांचे प्रतिस्पर्धक भगीरथ भालके हे काँग्रेसच्या चिन्हावरती त्यांनी उमेदवारी लढवली होती, पण त्यांना त्याच पद्धतीनं स्वर्गीय भारतनानांनी ज्यावेळेच्या तीन टर्मच्या आमदारकी लढवली त्यापेक्षा सुद्धा अगदी भगीरथ भालके यांच्या पाठीशी मतदार अगदी त्याच पद्धतीने उभार राहिलेले आहेत, हे जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. त्याच पद्धतीनं दुसरी बाजू असेल अनिल सावंत असतील शरदचंद्रजी पवार गटाचे, त्यांच्या माध्यमातून तेही त्यांची आपली ताकद आजमावत आहे. पण दुसरी गोष्ट, त्यांच्या जोडीला रतनचंद शहा बँकेचे चेअरमन हे बी आहेत. म्हणजे थोडक्यात रतनचंद शहा परिवार हाही त्यांच्या बाजूला आहे. दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर या मंगळवेढ्यामध्ये अजित पवार गटाचे अजित जगताप हेही त्याच पद्धतीनं मंगळवेढ्यामध्ये सक्रिय दिसत आहे. पण मंगळवेढ्याचा नगराध्यक्ष कोण? तर सर्वसामान्यमध्ये जर तुम्ही विचारलं किंवा आम्ही राजकीय विश्लेषकांशी बोललो तर राजकीय विश्लेषकामध्ये असं एक बोललं जाते की समाधानदादा आवताडे यांना ज्या पद्धतीनं दोन्हीही विधानसभेला मताधिक्य मिळलं ते मताधिक्य नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मिळेल का? ते त्या लोकांशी आम्ही बोललो त्यावेळेस त्या लोकांनी असंही उत्तर दिलं की आमदारकी वेगळी आणि नगरपालिका वेगळी, त्यामध्ये जो नगराध्यक्ष पदाचा चेहरा असेल तो स्वच्छ व स्वच्छ कारभार करणारा असावा, लोकांशी कनेक्टेड असावा. या पद्धतीनं आमदार समाधानदादा आवताडे कोणत्या उमेदवाराला उमेदवारी देतात हेही तितकंच पाहावयास महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, भगीरथ भालके, आत्ताच मी तुम्हाला उल्लेख केला की भगीरथ भालकेने अजून आत्ता आपला पत्त्या ओपन केला नाही. जर समाधान आवताडे यांना जर शहा द्यायची असेल, समाधान आवताडे यांची जी घोडदौड तालुक्यातली किंवा शहरातली थांबवायची असेल तर अनिल सावंत असतील, भगीरथ दादा भालके असतील, या सर्व लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं राजकीय लोकातून बोललं जाते. पण या ठिकाणी जर वास्तविक पाहता विचार केला तर समाधान आवताडे यांचं पारडं जड आहे असंही बोललं जाते. पण तोडीस तोड उमेदवार आणि एक संघ जर महाविकास आघाडी म्हणून लढली तर समाधान आवताडेंना आम्ही नक्कीच रोखू असं काही जाणकारांकडून बोललं जाते. पण दुसऱ्या बाजूला विचार केला तर समाधानदादांच्या माध्यमातून अगदी गल्लीपासून अगदी दिल्लीपर्यंत ते सत्तेत आहेत. त्यांचा शब्द हो अंतिम मानला जातोय. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मागील पोटनिवडणुकीच्या वेळेस आमदारकी असेल किंवा चालू आमदारकी असेल, अगदी त्यांनी कामाचा झपाटा अगदी भरारीने लावला आहे. मंगळवेढा शहरात त्यांनी काम भरपूर केलेलं आहे. जर पुन्हा महायुतीमध्ये जर पुन्हा बिघाड झाली तर अजित जगताप, शरदचंद्र सॉरी आपलं अजित जगताप हे अजित पवार गटाची काय भूमिका घेणार? जर आमदारांनी आपल्या उमेदवार आपल्या मर्जीतला दिला तर महायुतीमध्ये बिघाड झाला तर पुन्हा अजित जगताप हे दामाजी सहकारी साखर कारखान्याला ज्या पद्धतीनं समविचारी आघाडी झाली त्याच पद्धतीनं जर पुन्हा नगरपालिकेला समविचारी आघाडी जर स्थापन झाली तर पुन्हा अजून आमदार साहेबांची डोकेदुखी वाढणार आहे. तुर्तास तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय आणि मंगळवेढ्याचा नगराध्यक्ष कोण होणार हे तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. प्रथमच आम्ही आमचं युट्यूब चॅनल चालू करतोय आणि आमच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे मंगळवेढा माझा न्यूज. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आम्ही इंस्टाग्राम असेल आणि फेसबुक असेल किंवा पूर्ण सोशल मीडिया या अकाउंटवर आम्ही सर्व लोकांची सेवा करण्यास तत्पर आहे. इथंच थांबतोय, धन्यवाद. तुम्ही मंगळवेढ्याचा नगराध्यक्ष कोण तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.